नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी कोणत्याही जास्त मसाल्याचा वापर न करता बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
बटाटा रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण इथं घेतलेल्या आहेत बघा, फ्लावर घेतलेला आहे एक सव्वाशे ग्राम आणि अशा पद्धतीने छोटे छोटे आकाराचे कट करून घेतलेले आहेत. सोबतच एक दोन मोठे बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी ओतून घेऊया आणि या बटाटा फ्लावर स्वच्छ धुवून घेऊया. तर फोडणीसाठी आपण इथं घेतलेला आहे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत हे, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, सोबतच आलं लसूण कोथिंबीर अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. इथे बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल ओतून घेऊया. इथं बघा तेल गरम झालेलं आहे, यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी कडली की त्यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा जिरे. मोहरी जिरे छान अशी कडलेली आहे, कढीपत्ता टाकून घेऊया आणि सोबतच कांदा. कांदा एक दोन ते तीन मिनिट छान असं तेलामध्ये परतून घेऊया. तरी ते आपला कांदा छान असं परतून होत आलेला आहे. जास्त काळा पण करायचा नाही किंवा लाल पण करायचा नाही, हलकासा सोनेरी रंगावर हा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये टाकून घेऊया आलं लसूण कोथिंबीर पेस्ट आणि टोमॅटो मिक्स करून घेऊ. टोमॅटो छान असं एक दोन ते तीन मिनिट आपण शिजवून घेऊया. तर इथे कांदा छान असा आपण परतलेला आहे, यामध्ये टाकून घेऊया काळा मसाला टाकून घेऊया. सोबतच एक अर्धा चमचाभर लाल तिखट, तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. मिक्स करून घेऊ. एक पाव चमचा गरम मसाला टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपण भाजलेला आहे. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा.
इथे टाकून घेऊया पाव चमचा हळद. मिक्स करून घेऊ सर्व. आता यामध्ये टाकूया धुवून घेतलेला बटाटा फ्लॉवर. मिक्स करून घेऊ. एक मिनिटभर आपण हे छान असं मिक्स केलेलं आहे. तर आता यामध्ये पाणी ओतून घेऊया. तर आता आपण यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे करा. तुम्हाला बटाटा रस्सा भाजी किती पातळ घट्ट अशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करा. पाणी ओतलेलं आहे, झाकण लावून घेऊया आणि एक दहा ते बारा मिनिट आपण याची छान अशी उकळी काढून घेऊया. गॅस बारीक करून बारा मिनिटानंतर बघूया. तर इथे आपले दहा मिनिट झालेले आहेत. झाकण काढून बघूया. छान अशी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी आपण टाकूया आणि शेंगदाण्याचं कूट. यामध्ये खोबरं वगैरे आपण काही घातलेलं नाही. काळा मसाला होता आपला, त्यामध्ये आपण खोबरं वगैरे टाकून सर्व मसाला बनवलेला होता. भाजी दाटसर होण्यासाठी आपण इथं शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं होतं, ते मिक्स केलेलं आहे. फिरवून घेतलेलं आहे. परत एकदा बारीक गॅसवरती आपण एक सहा ते सात मिनिट झाकण लावून ठेवूया. तर इथे एक पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. झाकण काढूया.
तुम्ही बघू शकता किती छान इथं बटाटा रस्सा भाजी आपली इथं तयार झालेली आहे आणि मस्त असं तेल पण सुटलेलं आहे भाजीला आपल्या. तर इथं आपला बटाटा पण छान असा शिजलेला आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया.
तर इथे बघा गॅस खाली उतरवलेला आहे आणि मस्त अशी आपली दाटसर बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही रस्सा भाजी एकदम आपण लग्नामध्ये बाहेर कार्यक्रमात खातो त्या पद्धतीची अशी तयार झालेली आहे. चवीला पण तशीच झालेली आहे. पातळ पण नाही किंवा एकदम घट्ट पण नाही, अशी छान अशी दाटसर बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर बटाट्याची रस्सा भाजी करताना शेंगदाण्याच्या कुटाचा वापर शेवटीच करायचा, जेणेकरून रस्सा आपला छान दिसतो आणि चवीला पण लागतो. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.